मला,
कोणाचा मी कोण राधे
वळख मला.
म्हणजे राधा तुला ओळखलं नाही,
अजून तुमची ओळख झाली नाही देवा.
म्हणजे तुला सांगायला पाहिजे राज, माझा जन्म झाला कुठं आणि नाही कुठं, त्याच वेळेत तुला ओळखणार तू मला.
हरकत नाही देवा.
मथुरीत जन्म झाला, गोकुळीत वाढविला,
तुरेचा जन्म झाला गोकुळीत वाढविला,
मथुरेत जन्म झाला, गोकुळीत वाढविला.
मथुरेचा जन्म झाला गोकुळीत वाढविला.
अरे यमुनेच्या दर्शन घेता ओळख मला,
कोणाचा मी कोण राधे वळख मला,
कोणाचा कोण राधे ओळख मला, कोणाचा कोण राधे ओळख मला.
ए कोणाचा मी कोण राधे वळख मला.
हो ऐकलं राधा, मथुरीत जन्म, गोकुळीत
जन्म झाला वाढविला,
यमुनीचं दर्शन घेता ओळख.
कोणाचा मी कोण राधे वळख मला.
राधे राधा, माझ्या मथुरीत माझा जन्म झाला आणि त्या गोकुळीत वाढविला.
जन्म झाला
पण तुला असं वाटत तुमचे पिता कोण आणि माता कोण आहे?
म्हणजे देवा तुमचा त्या गोकुळामध्ये जन्म झाला आणि मथुरेत तुमचा रहिवास झाला.
हा झाला, रविवार झाला,
देवा किती पान लागले होते
किती पानकळे लागले होते कशाला? म्हणून तुला वाटतं माझ्या माता कोण पिता कोण
मला सांगायला पाहिजे देवा.
सांगायला पाहिजे तुला. वासुदेव माझे पिता, देवकी ग माझी माता.
वासुदेव माझ्या पिता देवकी माझी माता.
वासुदेव माझे पिता, देवकी ग माझी माता.
वासुदेव माझे पिता, देवकी माझी माता.
आणि हाती खडग घेऊन यांना कंस मारिला.
कोण राधे वळख मला,
कोणाचा कोण राधे ओळख मला. कोणाचा कोण राधे ओळख मला.
कोणाचा कोण राधे वळख मला.
अरे. ओ.